या या शिस्ती या पवार साहेब साहेब आले साले साहेब थांबा की साहेब बोला मग साहेब काय परिस्थिती महाराष्ट्राची अतिशय झाले लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही जवळजवळ पस्तीसशे शाळा जिंकलेली आहे आता काही काळजी करायचं कारण नाही त्यांना वाटत असेल की शरद पवारला सरकार जमत नसल काही काळजी करू नका ज्यांचे नामाने चांगलं कळ दिलेला आहे बारामतीमध्ये दादाने एवढा धुमाळ कर घातला तरी पण माझी पूर्वी सुप्रिया लाखो मतांनी निवडून आली हे आता माझं टा टेल चालू आहे पिक्चर अजून बाकी आहे विधानसभेमध्ये ज्याने ज्याने राष्ट्रवादी ठाकरे गटाला आणि अन्य काही वंचित आघाडी गटाला जेणे त्रास दिला यांच्या बाल मी शरद पवार सांगतो आपण पाहताय बाधुरा